चला, आपण आता हॉस्टेलला चाललोय. बघा किती वाजलेले, सकाळचे 1:30 वाजलेले. पोरांना जेवायची सुट्टी दिली होती आणि इकडे येऊन झोपतात, टाइमपास करतात, क्लास बुडवतात, क्लासवर येत नाही. आणि तुम्ही म्हणतात की सर मुलांना काहून मारतात, ह्या कारणास्तव त्यांना मारावं लागतं. नुसतं टाइमपास करतात. 1 वाजले तरी आतापर्यंत झोपेत राहतात, क्लास वगैरे सगळं सोडून. चला तर बघू आपण वरती काय करतात. चल. होय. इकडे, इकडे. इकडे. क्लास कोण नाही करत? काय होतं? ए, इकडे रे. ए, इकडे चल, इकडे बोलो. इकडे बोलो. काय करू राहिले तुम्ही? नाही, जेवण झालं तू काय करू राहिला? जेवण झालं ना, जेवण होऊन थोडे लोक लेक्चर आले तुम्ही. त्याला इकडे बोलो. जास्त कोण आहे, त्याला इकडे बोलो. तिकडे कोण आहे? वर कोण इकडे, तिकडे पाय.
इकडे रे.
इकडे. काय करू राहिले तुम्ही इथं? लेक्चर होऊन किती वेळ झाला, तुम्ही इथं खायला झोपायला आले इथं रे. इकडे तुम्ही काय आले इथं? तुम्ही आलेले काय साठी? मी काय म्हणतो तुम्हाला, तुम्ही इथं खायला नाही तर गादीवर झोपायला आले का इथं नुसतं? तुमचं काम काय आहे? चल इकडं. तुम्ही आर्मीचे आहे का सर्व? तू एवढे पोर आहे तिथं क्लास चालू आहे तिकडे, तिथे खाऊन झोपायला आले तुम्ही. मला सांगा विषय काय? जेवण करायला तुम्हाला अर्धा तास सुट्टी झाली ना, मग तुम्ही क्लासला यायला पाहिजे की नाही यायला पाहिजे? मग तुम्ही इथं खाऊन नुसतं झोपायचं आणि बस चालले घरी, काय यासाठी आलेले का? मोबाईल पाहताय कोणी, काय टाइमपास करते का रे? होय, तू आंघोळ बी नाही केली अजून? मग काय करत होता? रात्रभर पबजी खेळतो आणि इथे झोपायला आला तू. मग क्लासला आला सकाळी? क्लासला नाही करमलं मग इथं काय लोकांचा खेळतो तू राहतो? तू रे कधी आला तू? मग आज आला तुम्ही झोपायला आला तू बरोबर. तू जळगावकर, तू काय करू राहिले? लवकर 2 मिनिटात, 2 मिनिटात गेला पाहिजे. चल, 2 मिनिटात गेला पाहिजे. चल, 2 मिनिटात गेला पाहिजे. हा? कोणाला विचारून गेला? क्लासचं काय तू रे? धाराशिवरून तुझ्या यासाठी आलेलं आहे. कोण आहे त्यांचं? चल.
जेवायला. मग बनियान सोडून काय आंघोळ करू राहिला का तू? हा? पुढे ए, पुढे तू तू पुढे इथं काय करू राहिला? तू आंघोळ केली आहे का? आंघोळ केली आहे ना?
तोंड धुतलं.
मग अजून इथे झोपायला आलेला आहे नुसतं मोबाईल खेळायला.
12 वाजले सर मला.
कधी? 12 महिने ताप येत रे तुला. तू रे बोले
गाडी चालू
सर काही नाही सर.
इथे आडवं पडून काय करू राहिला?
बसलो सर, आता पोरं आम्ही जाणार सर.
पोरांना काय तुझं काम काय? जेवण झालं तर जायचं. चल तू रे
सर, मी आर्मीत करतो आता.
कधीपासून जाय मग इथं काय करू राहिला?
आजपासून चालू.
आर्मी करू रोल करा पटकन. ते डबे असे.